Ratnagiri Today, रत्नागिरीकरांचा बुलंद आवाज.
रत्नागिरी जिल्हा काँग्रेसच्या नवनियुक्त जिल्हाध्यक्षांचा पदग्रहण समारंभ नुकताच रत्नागिरीत पार पडला. या पदग्रहण समारंभानिमित्ताने रत्नागिरीतील काँग्रेस भवन हे पक्षाचे जिल्हा कार्यालय अनेक दिवसानंतर गजबजलेले दिसले. यावेळी रत्नागिरीचे दक्षिण जिल्हाध्यक्ष म्हणून नरुद्दीन सय्यद आणि उत्तर रत्नागिरी जिल्हाध्यक्ष म्हणून सोनललक्ष्मी घाग यांनी पदभार स्वीकारला. तर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस सरचिटणीसपदी नव्याने निवड झालेले काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश कीर आणि माजी आमदार हुस्नबानो खलिफे यांचा जिल्हा काँग्रेसच्या वतीने सत्कार करण्यात आला. दरम्यान नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्हाभरातून काँग्रेस पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले होते. रत्नागिरी जिल्ह्यात काँग्रेसला नवसंजीवनी देण्यासाठी काँग्रेस पक्षाकडून प्रथमच सोनललक्ष्मी घाग यांच्या रूपाने महिलेला संधी दिली गेली. त्यामुळे घाग यांना शुभेच्छा देण्यासाठी काँग्रेस कार्यकर्त्यांची रीघ लागल्याचे पाहायला मिळाले. दरम्यान नवनियुक्त जिल्हाध्यक्ष सोनल लक्ष्मी घाग यांनी पत्रकारांशी बोलताना आगामी काळात जिल्ह्यात काँग्रेसची वाटचाल कशी असेल हे स्पष्ट केले.
आता जिल्हाध्यक्ष म्हणून आता ही खूप मोठी जबाबदारी आहे आणि आव्हानात्मक जबाबदारी आहे आणि त्या पद्धतीने आता ती पार पाडायची माझ्या.
तुमच्या जे आपापसात वाद चालू आहे त्यावर काय सांगाल, कशी तुम्ही त्यांना फेस कराल?
सर, आपापसात वाद नाहीये, फक्त काय झालं, जसं मी माझ्या भाषणात पण बोलले, भौगोलिकरित्या खूप लांब असल्यामुळे संवाद थोडा कमी होता. तो आता संवाद आता हे वाढवण्यासाठी म्हणून दोन जिल्हाध्यक्ष नेमले.
पहिल्यांदाच एका महिलेच्या हातात काँग्रेसने जिल्हाध्यक्ष पदाची जबाबदारी दिली. या मोठी जबाबदारी तुमच्या खांद्यावर आली, ही जबाबदारी आपण कशी पेलणार आहात?
काँग्रेस हे ऐतिहासिकरित्या आपण बघतो की जसं इंदिरा गांधीजींना प्राईम मिनिस्टर बनायची संधी ही काँग्रेस पक्षाने दिली होती, तसंच खलिफे मॅडमना पण आमदार कोकणातून रत्नागिरी जिल्ह्यातून झालं, तसंच काँग्रेस पक्ष हा महिलेला नेहमी पुढे करतो आणि तशी जबाबदारी एक मला मिळाली आहे. त्यामुळे मी पक्षाचे खूप खूप आभार मानते की एक चॅलेंज महिलांना हे करून म्हणजे पोर्ट्रे करून त्यांना म्हणजे पुटअप करणं जगापुढे हे काँग्रेस पक्षानेच केलेलं आहे.
काँग्रेसमध्ये असलेले गटतट यामुळे काँग्रेसची फार मोठं नुकसान झाले. यापुढे जे काही काँग्रेसची घोडदौड सुरू होईल, हे गटतट विसरून सर्व कार्यकर्ते एका छताखाली येतील.
साहेब, गटतट मी जसं तुम्हाला मगाशी पण मेन्शन केलं की संवाद जो होता तो भौगोलिकरित्या मोठा हे असल्यामुळे जरासा कमी झाला होता. तर आता म्हणून आम्ही पार्ट्स करतोय. आता तुम्ही बघितलं असेल की दक्षिण उत्तर वगैरे केलेलं आहे. काँग्रेस पक्षाला एक हे लक्षात आलं की आपल्याला आता ते जसे सिटी एक्सपांड होत आहे, एक्सटेंड होत आहेत आणि त्यामुळे खूप डेव्हलपमेंट वाढलेली आहे. तर त्यामुळे त्या त्या ठिकाणापर्यंत पदाधिकारी पोहोचू शकत नाही. तर आता प्रत्येक ठिकाणी आम्ही जास्तीत जास्त माणसांना पदं देऊन तिकडे रुजू करून ऍक्टिव्ह करायचा प्रयत्न.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल आणि त्यानंतर महानगरपालिका असेल, परंतु प्रामुख्याने आपल्याकडे नगरपंचायती, नगर परिषद, जिल्हा परिषद, पंचायत समिती या निवडणुकांचं फार मोठं आव्हान असणार आहे आपल्यासमोर. कसं या निवडणुका आपण सामोरं जाणार आहात?
सर, आता सर्व कार्यकर्ते जे आहेत ते आता ऍक्टिव्ह झालेले आहेत. नेहमी ऍक्टिव्ह होते, आता जास्त ऍक्टिव्ह होतील. नवीन लोकांच्या आम्ही नियुक्त्या करू आणि आपण बघतोय की भाजपला आणि सरकारला आता किती लोक त्रस्त झालेले आहेत. महायुती सरकार असेल तर भाजप सरकार असेल, त्यामुळे लोकांना एक बदल हवा आहे. पब्लिक तिकडेच आहे, फक्त आता आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचणार. आणि मी तुमच्या पण माध्यमाचे खूप धन्यवाद मानते की तुम्ही इकडे आलात आणि आमची दखल घेतलीत आणि लोकांपर्यंत तुम्ही हे नक्की पोहोचवाल आणि त्या पद्धतीने आम्ही लोकांची कामं वगैरे करू आणि सर्व लोकांमध्ये इन्व्हॉल्व होऊ.
मॅडम, जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, गणेशोत्सव जवळ आला आहे. आपण चिपळूणवरनं मुंबई गोवा महामार्गाने रत्नागिरीत आलात. रस्त्याची अवस्था अतिशय सुंदर आहे, याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं असेल. चाकरमानी देखील येत आहेत, परंतु गेली 15 ते 16 वर्ष महामार्ग रखडलेला आहे. आता एक जबाबदारीचं पद आपल्याकडे आलंय. चाकरमान्यांचा प्रवास सुखकर व्हावा यासाठी काय आंदोलन आता केलं जातं?
हो सर, नक्कीच आम्ही लोक आंदोलन घेऊ आणि आम्ही हे बघू की रत्नागिरीचा प्रवास लोकांना, चाकरमान्यांना तो सुखाचा जावा म्हणून त्यामुळे ठेकेदारांनी लवकर कामं करावी या गोष्टीची आम्ही नक्कीच दखल घेऊ आणि सरकार देखील, प्रशासन देखील आम्हाला सहकार्य करेल ह्याची आम्ही दखल नक्कीच घेऊ. त्याचं आम्ही आंदोलन नक्कीच पेटवू.
जिल्ह्यामध्ये लोकांचे विविध प्रश्न आहेत, पण काँग्रेस कुठे रस्त्यावर उतरताना दिसत नाही. आगामी काळात दिसेल का?
हो सर, आता आम्ही नक्कीच रस्त्यावर उतरू. जसे आमचे नेते आदरणीय राहुलजी गांधी भारत जोडो यात्रेमध्ये जसे फिरत होते त्या पद्धतीतच आता आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात देखील फिरणार आहोत, प्रत्येक ठिकाणी फिरणार आहोत. तर त्यामुळे तुम्ही नक्कीच हे पुढचं चित्र वेगळं असेल पुढच्या वेळेला आपण भेटू तेव्हा ही मी तुम्हाला ग्वाही देते.